अमित शहांकडून राजकारणातून निवृत्तीबाबत भाष्य, मोहन भागवतांनी पंचाहत्तरीच्या मर्यादेची आठवण करून दिली, चर्चांना उधाण. भारतात राजकारण्यांसाठी निवृत्तीचे वय ठरलेले नाही. काही जण लवकर निवृत्त होतात, काही जण वयाच्या शेवटपर्यंत राजकारणात सक्रिय राहतात. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी निवृत्तीबाबत मोठं विधान केलंय. राजकीय निवृत्तीनंतर पुढील आयुष्यात काय करणार हे अमित शहा यांनी अहमदाबादमधील एका कार्यक्रमात सांगितलंय. राजकारणातून निवृत्त झाल्यावर मी आयुष्यभर नैसर्गिक शेती करण्याचं ठरवलं आहे. तसेच निवृत्तीनंतर संपूर्ण आयुष्य वेद उपनिषद वाचण्यात घालवणार आहे. आणि अमित शहा यांनी त्यावेळी सांगितलं, जेव्हा पंचाहत्तरीची शाल अंगावर पडते याचा अर्थ आता थांबावे असा असतो. पंचाहत्तरीनंतर माणसाने बाजूला होत इतरांना संधी दिली पाहिजे असं संघकार्याचा वस्तुपाठ मोरोपंत पिंगळे यांनी घालून दिला होता आणि याची आठवण सरसंघचालक मोहन भागवत यांनी काढली आहे. Moropant Pingale architect of Hindu resurgence या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात मोहन भागवतांनी ही आठवण सांगितली. मोहन भागवत यांनी केलेले या वक्तव्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे.
मैं जब मर जाऊंगा तब भी पहले लोग पत्थर मार के देखेंगे की सचमुच मर गया. मग ते असं म्हणाले, 75 वर्ष का आपने किया, लेकिन मैं इसका अर्थ जानता हूं. 75 वर्ष की शाल जब ओढ़ी जाती है तब उसका अर्थ यह होता है कि अब आपकी आयु हो गई, अब जरा बाजू हटो, हमको करने दो. म्हणजे त्यांच्या गौरवाकरता, गौरवाचा भाव मनात घेऊन हे सगळं होतं, त्याच्यात तो गौरव आपल्याला चिकटू नये ह्याची ते स्वतःच काळजी घ्यायचे आणि असा विनोदाचा सुरा चालवून तो चिकटणारा गौरव सगळा सोलून बाहेर टाकायचे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.